नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अतिशय दुःखद बातमी समोर येत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यावरती कोसळला दुःखाचा डोंगर, माजी कट्टर शिवसैनिक गेला सोडून. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे निधन झाले आहे. रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी तात्या यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे पार्थिव सकाळी दहा वा दहा ते बारा वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी राहत्या घरी ठेवण्यात येणार आहे. दुपारी एक वाजता अंत्ययात्रा निघणार आहेत. भोत्रा रोडच्या दे- शेतामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ज्ञानेश्वर तात्या पाटील यांची ओळख होती. ग्रामीण भागात त्यांना मोठ्या प्रमाणात मानणारा वर्ग होता. येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची देखील चर्चा सुरू होती. गेल्या काही महिन्यापासून ज्ञानेश्वर पाटील हे दीर्घ आजारामुळे पुण्यात उपचार घेत होते. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला आहे. धाराशिव जिल्ह्यात ज्ञानेश्वर पाटील यांनी कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं होतं. ज्ञानेश्वर पाटील यां- यांच्या जाण्यानं उद्धव ठाकरे यांच्यावरती तसेच मातोश्रीवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण त्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकता.